Sudhir भाऊ रसेचा आज वाढदिवस उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी राजो जे रुग्ण असतात की नाही दुरून दुरून जातो गरीब गिरीब यायले आज मोफत भोजनाचा कार्यक्रम ठेवला. सरकारी दवाखाना जर म्हटलं बस सरकारी मालमत्ता आहे, या ठिकाणी कोणते पेशंट आहेत साऱ्याच लोकांना माहित आहे, पण या माध्यमातून वाढदिवसाचं की स्वरूप बदललं आहे. सुधीर भाऊ रसे एक सामाजिक सामाजिक जीवा कोणते ना कोणते सामाजिक कार्यक्रम चालूच असतात. आज त्याच्या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी जे रुग्णालयात विशेष म्हणजे जास्तीत जास्त जे रुग्ण आहेत आमच्या आदिवासी भागातले मेळघाटातले येतात, या रुग्णाच्या पोटात भाकरचा एक घास जाण्यासाठी त्यासाठी खास कार्यक्रम ठेवला आहे. तुम्ही जर तुम्ही जर त्या ठिकाणी पाहत असाल तर सुधीर भाऊसाठी भाजपचे स्थानिक सर्व नेते आता ते गजूभाऊ कोल्हे आहेत, याशिवाय प्रवीणभाऊ तोंडगावकर, नारायणराव बोरेकर, याशिवाय अभयदादा मातने, जयस्वाल काका, सारेच जे दिग्गज आहेत, योगेश भाऊ थोरात, हे सारेच लोक या ठिकाणी एकत्र होऊन या उपक्रमात सहभागी झाले आहेत. सुधीर भाऊचे खास मित्र म्हणून नारायणराव बोरेकर याचे पुऱ्या इकडे होय काय सन्मान्य सरपंच आहेत म्हटलं ते मल्हारा ग्रामपंचायतचे. मस्त उपक्रम लावला राजीव. नाही तर आमच्या इकडे बड्डे असते निरा डीजे काय आणि त्या शिशा काय फुटतात, मला भल्लं पटलं येतं. काय काय आज उपक्रम दिवसभरात?
दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण आपला श्याम रोटी भंडारमध्ये जेवण सुधीर भाऊच्या वाढदिवसानिमित्त आम्ही करत असतो. त्यानंतर इथून आता आम्ही वृक्ष लागवड करणार आहोत. वृक्ष लागवड करून विसावा मध्ये जाऊन तिथे जे आपले बुजुर्ग लोक आहेत त्यांची सेवा सुधीर भाऊ रसे दरवर्षीप्रमाणे करतील. त्याचप्रमाणे त्यानंतर कार्यकर्ता मेळावा तो आम्ही आयोजित केलेला आहे. सुधीर भाऊला माहीत आहे नाही काय, पण आम्ही सूर्यकमल हॉटेलमध्ये सर्व कार्यकर्त्यांचा तिथं वाट म्हणजे कार्यकर्त्यांचा मेळावा ठेवला आहे आणि तिथे सुधीर भाऊ रसे यांचा वाढदिवस आम्ही चांगल्या प्रकारे साजरा करणार आहोत. आणि भावी समजा जे रणनीती आहे आम्ही तिथूनच आता सुधीर भाऊची ठरवणार आहोत आणि विधानसभेची तयारी करणार आहोत.
आज भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य सुधीरभाऊ रसे यांचा वाढदिवस एक सामाजिक उपक्रम साजरा करून होत आहे. सुधीरभाऊ तसेच समाज जीवनात ज्यावेळेस जीवन जगून राहिले त्यावेळेस एक सामाजिक जीवन जगून राहिले. प्रत्येक सामाजिक कामात त्यांचा मोलाचा वाटा नेहमी राहतो आणि वाढदिवसही अशा माणसाचा एक सामाजिक बांधिलकी जपूनच व्हायला पाहिजे. म्हणून आज सुधीरभाऊचा वाढदिवस आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून पहिले उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना जेवणाचं वाटप क-, त्यानंतर आता इथे वृक्षारोपण करून निसर्गाशी सामाजिक बांधिलकी सुधीरभाऊच्या या वाढदिवसाच्या माध्यमातून आम्ही जपली आहे. आणि आता वृद्धाश्रमात जाऊन तेथील वृद्धा वृद्ध जे आहेत त्यांना जी काही मदत आमच्याकडून सुधीरभाऊच्या माध्यमातून होते ती करून सुधीरभाऊचा हा वाढदिवस एका चांगल्या माणसाचा वाढदिवस चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी अचलपूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आम्ही साजरा करत आहोत.
कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना आनंद होतो. हा पहिलाच वर्षी नाही आहे, सातत्यानं उपजिल्हा रुग्णालयामध्ये असेल, विसावा आश्रममध्ये असेल, वृक्षारोपणाचं काम असेल, यावर्षी आपली थीम आहे एक एक पेड माँ के नाम वृक्षारोपणाची. आदरणीय प्रधानमंत्र्यांनी आपल्याला आव्हान केलं की भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता पदाधिकारियों ने एक पेड़ माँ के नाम लगाना चाहिए. आणि आज आपण तेच थीमला अवलंबून आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, जन्मदिवसाच्या निमित्तानं आज आपण वृक्षारोपण सुद्धा केलं आहे. आणि म्हणून अशा सामाजिक कामामध्ये, समाजाच्या कामामध्ये, समाजाच्या बाहेर जाऊन विचार करणारा का एक व्यक्तिमत्व म्हणून सुधीर भाऊकडे बघितलं जातं. भारतीय जनता पक्षामध्ये मंडळ अध्यक्षापासून आम्ही सातत्याने मी बघितलंय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असोत की विधानसभेच्या निवडणुका असोत की लोकसभेच्या निवडणुका असोत, प्रत्येक निवडणुकीमध्ये स्वतःची महत्वाची भूमिका ठेवून वाट नाही बघायची कोणाची की कोई आएगा मुझे कहेगा की मैं खड़ा हूं, पार्टी का वो व्यक्ती खड़ा है, नहीं. स्वतःच्या व्यक्तीशी संवाद करून की कुछ अगर काम हो तो मुझे एक महत्वाचं नाव म्हणून स्वतःच्या मेहनतीनेच पुढे आलेलं नाव जर असेल तर सुधीर रसेचं ते नाव आहे. ग्रामीण क्षेत्रातली संस्कृती आहे, ग्रामीण क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता आहे, शहरी क्षेत्र लागू नये, परंतु दोन्हीमध्ये समन्वय ठेवून सुधीर भाऊंनी बॅलन्स केलेला आहे. त्यांच्या या जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या इच्छा आहेत, प्रभू श्रीराम त्याच्या इच्छेला जरूर पूर्ण करेल असा पूर्ण आत्मविश्वास विश्वास आम्हाला आहे. भविष्यामध्ये सुद्धा ते अशाच पद्धतीने आता काय होऊन जाते, ज्या मायला तर पाय जमिनीवर राहत मान वर जाते. पण सुधीर भाऊचं तसं नाही आहे, पाय जमिनीवरच राहतात. मोठं व्यक्तिमत्व आहे, व्यवसायामध्ये सुद्धा मोठं काम आहे, पण सर्वसामान्य कार्यकर्त्याला सोबत घेऊन जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याची ताकद, सामील होण्याची त्यांचा जो स्वभाव आहे तो स्वभाव त्यांना मोठं करून जातो. माणूस मोठा कसा होत नाही, पैसे तर भरपूर लोकांकडे असतात, प्रॉपर्ट्या भरपूर लोकांकडे, परंतु तुम्ही लोकांशी वागता कसं, संवाद कसा करता, कोणाला वागणूक कशी देता, आपल्या आपल्या सोबत असलेल्या लहान कार्यकर्त्याशी तुम्ही कसा संवाद करता, त्याच्यावर तुमची उंची राहते. सुधीर भाऊची ती उंची कायम आहे, दिवसेंदिवस ती उंची वाढो अशी मी प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. और पुनश्च भारतीय जनता पक्ष ओबीसी मोर्चा महाराष्ट्र प्रदेशातर्फे मी त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
एक मिनिट, एक मिनिट दादा, दादा, एक एक Happy birthday to you, happy birthday Sudhir Bhau, happy birthday to you.
Hello hello.
एक मिनिट, एक मिनिट दादा.
एक मिनिट थांबा. एक मिनिट, एक मिनिट, एक फोटो काढायचा आहे. एक मिनिट.
येऊन जा ना इकडे.